माजी महापौर युएन बेरिया व नलिनी चंदेले यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी महापौर युएन बेरिया व नलिनी चंदेले यांनी शनिवारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी भवनात झालेल्या कार्यक्रमात संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला. यावेळी विद्यमान नगरसेविका परवीन इनामदार, माजी नगरसेवक हारून शेख व शिवसेना उद्धव ठाकरे संघटक मिनल दास यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला.
जे घड्याळ चिन्हावरती उभा असतील या सर्वांना कसं आपल्या भागात जास्त मतदान होईल यासाठी प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. शेवटी ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर अनेक आपल्या वाट्याच्या असणाऱ्या कमिटी असतील, आपली महामंडळ असतील किंवा अनेक आपल्या पक्षाच्या काय आपल्या सेल असतील, यावर जे कार्यकर्ते पक्षासाठी काम करतात, निष्ठेने काम करतात, या सर्वांचा जे राहतील त्यांचा विचार हा केला जाईल. हे पण आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळे नाराज कृपा करून कुणी होऊ नका.
कार्यक्रमास शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, तौफिक शेख यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, एकच वादा अजितदादा या घोषणांनी परिसर दणाणून गेला.